स्वर्ग नाशिक येथे गोल क्लब येथे आदिवासी समाजाचा जो पेसा भरतीचा विषय आहे तो रखडलेला आहे. सतरा संवर्गाच्या जेवढ्या पण पद भरत्या येतात त्या रखडलेल्या आहेत. त्यासाठी एक ऑगस्टपासून मुलांनी जो उपोषण केला त्याचा अजूनही सरकारने काहीच पाठ सरकारने किंवा जे आमचे आमदार खासदार आहेत यांनी काहीच पाठपुरावा केल्यामुळे आज इथं राहू हॉटेलची चौफुली इथं चक्काजाम आज पूर्ण जो ह्या भागात जेवढे आदिवासी बांधव आहेत त्यांनी चक्काजामचा इशारा दिलेला आहे आणि सर्व चक्काजामसाठी थांबलेले आहेत. तसेच आमच्या ग्रामीण भागातील खेड, सुरगाणा, हरसूल जेवढे पण नाशिक जिल्ह्यातील तालुके आहेत, ग्रामीण तालुके आहेत, येत्या तीन दिवसापासून बंद आहेत, पूर्ण पूर्ण कडक बंद आहे. जे राष्ट्रीय राष्ट्रीय रोड आहेत, जो सापुतारा मार्ग आहे किंवा जो इकडचा हरसूल पेठ भागा जो गुजरातला अटॅच होतो, सर्व सर्व बंद आहेत. तरी सरकारने लवकरात लवकर सतरा संवर्गातील पेसा भरतीची दखल घेऊन आम्हाला आम्हा आदिवासींना न्याय द्यावी अशी आम्ही पूर्ण समाजाच्या वतीने सरकारला एक विनंती करतो. आणि जर का तुम्ही केलं नाही तर याच्यापेक्षा आम्ही कडक आंदोलन करू आणि सळो की पळो तुम्हाला केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. जय आदिवासी, जय जोहार, लढेंगे जितेंगे.
पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.